रस्त्यांवरील अपघात कमी व्हावे, वाहतूक नियमांची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी स्थापन करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय रस्ता सुरक्षा समितीचा जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांनी आढावा घेतला. महामार्गावर विना हेल्मेट वाहन चालविणाऱ्यांविरुद्ध कारवाई करावी. रस्त्यांवरील गतिरोधक मानद नामांकनाप्रमाणेच लावावे. विना परवानगी कुठेही स्पीड ब्रेकर लावू नये. रस्त्याच्या बाजूला मुरूम किंवा माती टाकून साईड शोल्डर तयार करावेत, जेणेकरून वाहन खाली उतरून अपघात होणार नाही. ज्या ठिकाणी अपघातांची संख्या जास्त आहे तेथे असे साईड शोल्डर तातडीने तयार करावे. वाहतुकीच्या नियमांबाबत शाळा महाविद्यालयांमध्ये पोलीस विभाग, प्रादेशिक परिवहन विभाग, वाहतूक विभागाने संयुक्त जनजागृतीपर कार्यक्रम घ्यावे. अपघातप्रवण स्थळावर तातडीच्या तसेच दीर्घकालीन उपाययोजना कराव्यात. रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या वाहनांवर कडक कारवाई करावी, अशा सूचना जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी केल्या.